हे गाईज, तर आज आम्ही जाम हॅपी आहेत. म्हणजे आता आपल्या घरी बाप्पा येणार आहे. तीन दिवसा अगोदरच बाप्पा येणार आहे म्हणून ब्लॉग स्टार्ट केलाय. आणि आता आम्ही सगळेजण चाललोय गणपती आणायला, बाप्पाला आणायला आपल्या. तर आपण जाऊया आणि खूप मजा करूया. बघूया आपली चिल्लर पार्टी काय करते. बघा हे लोक काय करतात, थर लावतात. कोण कोण नाचणार आता? लाईज ऑन बाप्पा. सगळे बघा कसे बघतायत. तात्या भाऊ दिसला नाही का? हा? आले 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 आले
पाटलांचे राजा आले.
आले आले बाप्पा आले आले आले. तात्या भाऊ बघ. हा,
स्पीकर कमी पडला वरड.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. अरे अंधार आहे, दिसत नाही तू. मला दे. अगं घे ग. मोरया मोरया. ओरड ओरड.
हे गणराया तुझी मूर्ती साजरी, देवा करुणा करा. तुझीच छाया सदैव आमच्या घरी राहो विघ्नेश्वरा. आज सांगू किती झाला मना आनंदी आनंद हो. आज वाजत गाजत आमुच्या घरा आले हो गणपती आले, सण साजरा झाला आज खरा, घरात गणपती आले. आज वाजत गाजत आमुच्या घरा आले हो गणपती आले, सण साजरा झाला आज खरा, घरात गणपती आले.
माळ होती ग तीस तोळ्याची ग, चिक मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग. जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग, गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग.
गाईज, आणि आता आपले बाप्पा घरी आलेले आहेत आणि जाम आनंद झालाय. तर तीन दिवसा अगोदरच आलेत आपले बाप्पा आणि आपला ब्लॉग कंटिन्यू करायचा पहिल्या दिवशीपासून.
नाही, सगळ्यांना वाटली.
It's okay. नाही तो तो ब्लॉग
No okay baby, no okay.
सहा वाजले आणि ऐकतच नाही.
येणार बाप्पा आल्यानंतरच.
सहा वाजले पण बाय पण लवकरच आली.
तर तो आपण बाप्पाला इथे ठेवूया आणि आता आपल्या आपल्या घरी जाऊया आपण. डेकोरेशन पण खूप सारं बाकीच आहे, तर कंटिन्यू करू आपण ब्लॉग.
हे ती कोणाची चॉकलेट आहे?
बाय. तर गाईज, आजचा दिवस दुसरा डेकोरेशन बनवायचा.
गाय
कालच आमचे बाप कालच आमचे बाप्पा आलेत घरी आणि आता डेकोरेशन चालू आहे इथे सगळा.
आजचा दिवस दुसरा, उद्या दिवस तिसरा, परवा दिवस चौथा,
आणि हे लोक बघा कसे डेकोरेशन करतात. हो गाईज, आणि आजचा आमचा कितवा दिवस आहे आजचा आपला?
तिसरा.
तिसरा दिवस आहे आणि इथे सगळं काम चालू आहे आमच्या इथे. बघू शकता कसे लोक बसलेत काम करायला.
ऍक्च्युली तिसरा दिवस नाही, खूप दिवस झाले, पण आम्ही तिसरा दिवस मोजतोय.
तर कर ना काम आता.
त्या बापसाने असं दाखवलेला पाठी पसारा.
मला या लोकांनी काम दिलं यांच्या व्हिडिओ बनवायच्या आणि दीदी आणि ए बाबा, मला व्हिडिओ करायला तुम्ही लोक लावता आणि
ते तू स्वतःला फेमस करतेस, आम्हाला नाही. मग आम्ही ह्याची बोललो, तुला ब्लॉग नाही बोललो आम्ही स्टार्ट कर.
कंटाळा आला मला जाम. मी पण यांना मदत करत होती, पण हे लोक बोलले की आम्हाला आमची
खोट खोटा बोलायचं नाही, हे याच्यात काठी लावायला लागेल.
आमची व्हिडिओ बनवा असे हे लोक बोलले. तू चांगली बनवते म्हणून मी यांची व्हिडिओ बनवते.
खोटा बोलायचं नाही,
ए बाबा गप, माझा पण काम आहे अर्धवट राहिलाय, मला पण काम करायचं खूप सारं.
साफ खोट. एवढी खोटी बोलते ना, ही खोटरडी आहे पोर.
गाईज, तुम्ही स्टोरीला बघालच माझ्या की मी काय काम केलंय ते आणि हे लोक काय काम करतायत ते.
गाईज, हॅलो गाईज,
बस ठीक आहे, तर आपण कंटिन्यू करूया पुढे व्लॉग. सो आतासाठी बाय बाय. बाय करा, बाय करा, bye.
Bye.
Hello guys, good morning. तर तुम्हाला गणेश चतुर्थीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आता आपल्याकडे पण बाप्पा येणार आहेत आणि आमची कामं चालली आहेत सगळ्यांची. मोदक बनवतो आम्ही सगळेजण. तर इथे मोदक चाललेले आहेत, इथे पुऱ्या चालल्यात, आर्या आणि ताईच्या पुऱ्या चालल्यात, पुऱ्या करतात त्या लोक. दीदी मोदक. ए आर्या गप्पस, मी भांडी बिंडी किती घासली?
सकाळपासून काय काम नाही केलं, फक्त एक काम भांडी धुवायचं केलंय, त्याच्या
Yes,
भांडी
पलीकडे काहीच काम नाही केलंय.
भांडी धुतली म्हणजे भांडी घासली आणि
ब्लॉग मध्ये खरं बोल, खरं.
खरं बोलायचं, आज गणपती आहे ना, खरं बोलायचं असतं.
बाहेरचा कचरा पण काढला, घरातला कचरा काढला, लादी पुसली, एवढं सगळं
हा,
गाईज, घरातलाच काढला, बाहेर
काम करून पण हे लोक बोलतात
बाहेर नाही काढला.
काम नाही.
येस.
हे लोक एवढं काम करून पण बोलतात की कायच काम नाही केलं. ते लोक बघायला नव्हते तेव्हा व्हिडिओ चालू करायला पाहिजे होती खरं तर, कारण मी खूप काम केलं.
तेव्हा व्हिडिओ चालू करायला पाहिजे होती.
आणि आता पण मोदक करायला घेतो आम्ही सगळे, तर करूया.
अरे सगळ्यांना नाही घेतलंय.
लवकर, इतक्या लवकर उठून तिला चार वाजता इतक्या लवकर उठून काय केलं
Four hour delivery and same day installation of fridge, T V, A C, washing machine and more.
मग? सो गाईज, तर मी आता मोदक बनवलेला आहे आणि पहिल्यांदाच बनवला, म्हणजे चांगला झालाय हा,
काय ग इकडे ना,
असं फक्त व्हिडिओ मध्ये बसून जा, म्हणजे असं ती फास्ट व्हिडिओ माहितीये ना, तशी नको ना दाखवते.
मला असं वाटतं. तर आता हे लोक पण मोदक बनवतात आणि मम्मी पण बनवते.
पंधरा मिनिटं इकडे कर.
उद्या आपण मोदक करूयात. तर आता आम्ही चाललोय बाप्पाला आणायला, म्हणजे आमच्या काकूकडे बाप्पा ठेवलेला, तीन दिवसा अगोदरच आलेला. तर आता आम्ही आणतोय आणि डेकोरेशन पण कंप्लीट झालंय. आणि आमची आरू आमची आरू बघा नारळ आणि सुपारी घेऊन चालले. आणि आपण तर ब्लॉग बनवतोच आहे. आणि आता आपल्या बाप्पाला सजवलंय थोडंसं, तर आपण बघूया.
आइए, हम आपको आपका अस्तबल दिखाते हैं.
सो गाईज, आणि आता आपला बाप्पा येणार आपल्या घरी आणि जाम आनंद होतोय. आरू किती खुश आहेस?
संभाजी राजे, क्षमा करें मुझे. मुझे चंगुल में वो धड़ देखते तो मुगलों के सामने सर नहीं झुकाता, लेकिन मुहिम के लिए अपना सिर झुका.
जाम भारी.
मुझे क्षमा कर.
शुभ्रवर्ण धूम्रवर्ण मनोभावे तुझी आठवण, उत्साहात जल्लोषात देवा होई तुझे आगमन. आला वाजत गाजत राजाच्या थाटात, सजलेल्या नटल्या रथात.
आंब्या तुझो टाटाळ मोडून रथ सजविला, आंब्या तुझो टाटाळ मोडून रथ सजविला.
तुझो टाटा मोडून रथ सजविला, कोण्या देवाचा रथ सजविला, गणपती देवाचा रथ सजविला. गणपती देवाची झाली करुणा, गणपती देवाला या शरणा. गणपती देवाची झाली करुणा, गणपती देव.
विघ्नहर्ता सुख करता तुची दया घना, करी भक्ती दे शक्ती बाप्पा गजानना.
विघ्नहर्ता सुख करता तुझी दया घना, करी भक्ती दे शक्ती बाप्पा गजानना.
गाईज, तर आता आम्ही आलो आहोत अ, माझ्या भावाच्या ऑफिसला आणि इथे बाप्पा पण आहेत.
डोकं बिकं वरती आणि मग नंतर बेल्ट बिल्ट आणि मग असं करत
तर यांची मस्ती बघा काय चालली आहे यांची.
आणि समोरच
असा ने. हा
प्रत्येक याच्यात या लोकांना व्हिडिओ पाहिजे असते.
आणि तू आहेस ना, रिॲक्शन दे ना.
वहिनी, तुम्ही असे बघत राहा.
तू तू अशी आहेस ना,
हा,
वहिनी आणि दादा, आमचा भाऊ बघा कसा व्हिडिओज
अशी बघता बघता ना अशी अशी पाठी फिरव.
आणि व्हिडिओग्राफर मी आहे स्वतः.
करतोय. आता हे लोक व्हिडिओज करतात आणि मी इथे जरा फोटोज काढते बाप्पासोबत. आणि ते आमची मोठी बहीण बघा काय करते.
रेडी स्टडी गो.
हे बघा काय चाललंय यांचं.
अरे लॉज आम्हाला पण माहिती आहे, पण रिक्षा लावतो दे.
आमची ताई तर बघा बाबा बॉसच्या खुर्चीवर बसली. अरे बापरे. आणि जीजू कोण आहेत? क्लायंट आहे.
बघू दे, बघू दे, बघू दे,
येस.
हा,
बघू दे, बघू दे, बघू दे, बघू दे.
अरे काय आहे? ताई, तुला कसं वाटतंय तर आता बसलेस बॉसच्या
तू चाय
याच्या अगोदर एक मला व्हिडिओ बनव
खुर्चीवर? छान वाटतंय.
मस्त सवय आहे पण रोजची.
नक्की. आणि त्यामध्ये गाणं टाका, गाणं काहीतरी.
स- कसली सवय?
अरे ऑफिस मध्ये बसायची.
ए पहिले आम्ही दोघ ए आम्ही दोघं फोटोग्राफर आहोत,
छान.
हा आणि हा
आम्हाला दोघांना दाखवा.
मला दाखव.
आम्ही फोटोग्राफर आहोत.
ब्लॉग माझा आणि यांचं हे चाललंय फरमाईश की मला
ए, मी
ए,
दाखव, मला दाखव.
मी क्लायंट आहे.
त्यांना काहीतरी बोलायचंय, बोलून दे.
अरे इकडे या, इकडे आ, इकडे आ.
काय इंटरव्ह्यू घेऊ? इंटरव्ह्यू
मी क्लायंट आहे, काहीतरी बोलायला आला होता, पण तिला बघून जरा विसरला.
विसरले.
कैसा लगा मेरा मजाक?
अरे बापरे, बघा तर असं असतं आमच्या जिजूंचं. क्लायंट म्हणून आलेले पण हिला बघताच विसरलेत. आणि बाकी मस्ती तर आमची चालूच राहील तर या ब्लॉग मध्ये, तर कंटिन्यू राहा. नाश्ता करायला बसलो आम्ही लोक. आणि हे बघा, पहिला खाण्यावर ताव, पहिला
अजून एक ताट घे.
पौर्णिमा पाटीलनी मारलेला
पावभाजी,
हा, अरे अजून एक ताट घे.
आहे.
पहिला पावभाजीवर
आज माझ्यातर्फे पार्टी सगळ्यांना.
दोन ताट आहे, दोन तीन.
No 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 no
पहिला.
पार्टी आहे, ओके.
तरी आता बघू दे हे लोक काय देत आहेत, त्याच्यात आपण समाधान मानायचं बस. बापरे. करूया आणि असेच पुढे ब्लॉग येतील. तर आपल्या चॅनलला लवकरात लवकर लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर ते सुद्धा करा आणि व्हिडिओज मोर शेअर करा. So thank you.